नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Lay Bhari Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अशी योजना पाहणार आहोत जी महिला शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी घेऊन आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. तर या योजनेअंतर्गत कोण कोण लाभार्थी आहे, तसेच हा लाभार्थी योजनेचा अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा याबाबत सविस्तर माहिती पाहूया. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाद्वारे ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे ग्रामीण महिलांना शेतीपूरक व्यवसायात प्रोत्साहन देणे आणि महत्त्वपूर्ण बनवणे. या योजनेतून महिला रोपवाटिका सुरू करू शकतात आणि त्यासाठी अनुदान, प्रशिक्षण व मार्गदर्शन याद्वारे मिळत असते. तर आता पाहूया पात्र आणि लाभार्थी कोण आहेत. या योजनेत कोण अर्ज करू शकतात? महिला शेतकरी, महिला बचत गट, स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपनीत सहभागी महिलांनाही संधी यामध्ये उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे ही योजना पात्र लाभार्थी यामध्ये शेतकरी महिला असतील, बचत गटातील महिला असतील, स्वयंसहाय्यक गटातील महिला असतील यांसाठी आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याकडे जमीन, पाण्याची सोय, वीज उपलब्ध असणे गरजेचे आहे. जमीन स्वतःची किंवा भाडेकरारावर असू शकते. सरकारकडून मिळणारे लाभ पन्नास हजार ते दीड लाख रुपयापर्यंत अनुदान, रोपवाटिका सुरू करण्यासाठी प्रशिक्षण, कृषी तज्ज्ञांकडून तांत्रिक मदत. या योजनेतून तुम्ही फळझाडे, भाजीपाला, औषधी वनस्पती, रोपे तयार करू शकता आणि इतर शेतकऱ्यांना विक्री करून लाभ मिळवू शकता. अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज W W dot government dot in या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालय, जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय यांना भेट द्या. लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, सातबारा उतारा, जमीन भाडे करार असल्यास, त्याचप्रमाणे बँक पासबुक, फोटो आणि प्रशिक्षण प्रमाणपत्र आवश्यक आहे. महिलांनो, जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही योजना उत्कृष्ट संधी आहे. स्वतःची रोपवाटिका सुरू करा, शेतकऱ्यांना दर्जेदार रोपे पुरवा आणि उत्पन्न वाढवा. हा संदेश प्रत्येक आजूबाजूच्या महिलांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना स्वयंसहायता मिळू द्या. तर ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.